नमस्कार, स्वागत आहे Kokan Family in USA या चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच आम्ही तयारी करून चाललोय. अचानक हा प्लॅन ठरला, एका फ्रेंड्सने सांगितलं की इथे जाऊया, सो आम्ही अचानक चाललोय आता इथे. तर त्यामुळे मी कालच्या व्हिडिओमध्ये पण रात्रीचा सांगू नाही शकली. सकाळ रात्री एकदम प्लॅन झाला, पॅकिंग वगैरे खूप घाईघाईत केलं आणि आता आम्ही निघतोय. सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही रोड ट्रिप करत जाणार आहोत. दोन तीन ठिकाणं आहेत, Grand canyon, लास वेगस वगैरे. कारण ग्रँड कॅनियनला जाण्यासाठी हाच सीझन चांगला आहे, समरमध्ये जाऊ नाही शकत, खूप जास्त हीट असते तिथे. तर पूर्ण असा प्लॅन बनला नाही आहे, एक दिवसाचा तर बनलाय, तिथे गेल्यानंतर बघू. सो चला तुम्हालाही दाखवते की आमची ही 2 दिवसाची रोड ट्रिप कशी आहे ती.
तर आणि मी इथे थोडा डान्स करतोय, कारण ती कार सीटमध्ये बसून खूप बोर झाली होती म्हणून.
तर आम्ही आता 5 तासाचा ड्राईव्ह करून पोचलोय रेड रॉक कॅनियनला आणि आता थांबलो इथे. इथे एक साईन दिसलं रेड रॉकचं, तर त्याच्यासाठी लोक सगळे फोटो घेत होते म्हणून आम्ही पण थांबलो.
तर आता हे रेड रॉक जे कॅनियन आहे त्याची सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. कॅनियन जे आहे ते पूर्ण म्हणजे रॉक हा रेड कलरचाच दिसतोय, म्हणजे रेड अँड व्हाईट असा कलर आहे आत्ता तरी. आणि आता आम्ही पोचू रेड रॉक कॅनियनला.
तर आता आम्ही रेड रॉक कॅनियनच्या इथं जो पहिला पॉइंट आहे तिथे आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता काय.
तर हा आहे रेड रॉक कॅनियन, ज्याच्यामध्ये रेड अँड व्हाईट असे दगड आहेत आणि हे जी पूर्ण म्हणजे नॅचरली हे सगळं बनलेलं आहे. आणि म्हणजे तिथे गेल्या नंतर असं वाटतं की पाहतच राहावं, हे फोटो वगैरे सगळं बाजूला ठेवून फक्त डोळ्यांनी ह्याचा अनुभव घ्यावा असं वाटतं. आणि ॲक्च्युली असं आहे की खूप असं खाली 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 लोकं जात होती ट्रेकिंगला, मुलांबरोबर थोडं एवढं रिस्की आहे.
आता आम्ही थोडीशी ट्रेकिंग करत खाली आलो आहे, मुलांसोबत शक्य नाही आहे. मी आणि माझ्या फ्रेंडचा मुलगा आलाय खाली. तर खूपच छान असं ॲक्च्युली ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे Vatsalya Thapar, so please subscribe his channel.
तर इथे सगळी लोकं त्या एकदम वर टोकावर पण तिथपर्यंत गेलेली आहेत हायकिंगला, करतायत तिथे हायकिंग. ते बघा तिथे पण दिसतायत एकदम वर वर, पण आम्ही नाही गेलो कारण छोटी मुलं असल्यामुळे नाही गेलो. पण मी थोडी अर्ध्यावर जाऊन आले.
इथल्या दुसऱ्या पॉईंटवर आलो ज्याचं नाव हे ॲक्च्युली रेड रॉक आहे. इथला जो रॉक आहे ना तो पूर्ण रेड आहे, तुम्ही बघू शकताय काय.
ह्या पॉईंटचं नाव आहे कॅलिक हिल्स आणि ॲक्च्युली हे पूर्ण रेड आहे. पूर्ण हा जो स्टोन आहे म्हणजे पूर्ण हा जो पर्वत असा बनलेला आहे तो पूर्ण रेड आहे.
तर I think म्हणूनच हे रेड रॉक कॅनियन असेल.
तर आता आम्ही उतरलोय, रेड रॉक करून झालंय आणि आता आम्ही आलोय वेगसला स्टे करण्यासाठी आणि एक्सकॅलिबर म्हणून हॉटेल आहे, तिथे थांबणार आहोत. सो चला, आजची नाईट आहे वेगसमध्ये आणि उद्याचा प्लॅन आता बनवू, कारण आम्ही आणि माझी फ्रेंड आलेलो आहोत. वेगस ट्रिपवर जाण्यासाठी आम्ही रेडी झालेलो आहोत. छान असं मी ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे. पटकन 10 मिनिटात रेडी झालो. मुलांना अनिकाला थोडं भरवलं वगैरे, मुलांचे पण कपडे चेंज केले. आता आम्ही फ्रेंडची रूम आमच्या बाजूलाच आहे, तिथे जाऊ, थोडा वेळ बसू, मग खायचं वगैरे बघू आणि त्याच्यानंतर थोडं स्ट्रीप एन्जॉय करू. सो चला, तुम्हालाही दाखवते कसं आहे स्ट्रीप ते. आणि त्याच्या आधी मी दाखवते की आमच्या रूममधून जे हॉटेल आमचं आहे एक्सकॅलिबर, तर त्याचा व्ह्यू इथून असं छान दिसतोय, बघू शकताय तुम्ही. आम्ही आलोय हॉटेल बलाजिओला आणि त्याच्या रूफवर पार्किंग केली आणि तिथून तुम्हाला जो पूर्ण व्ह्यू आहे तो दाखवते.
बलाजिओ हॉटेलच्या रूफवरून तुम्ही हे आयफेल टावर म्हणजे जे सगळे अट्रॅक्शन आहेत वेगस ट्रिपचे ते सगळे त्याच्या रूफवरून दिसत होते.
इथे आता आम्ही आलोय हॉटेल बलाजिओला आणि इथला जो आजची थीम आहे ती क्रिसमस थीम आहे आणि अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
तर बलाजिओ हॉटेलच्या इथे नेहमीच मी ह्याच्या आधी पण वेगसला आले त्यावेळी व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. इथे वेगवेगळं थीम असतं, प्रत्येक वेळी वेगवेगळी थीम असते. आणि त्याच्यानंतर आता क्रिसमस आहे तर पूर्ण क्रिसमसची अप्रतिम अशी थीम केलेली आहे. म्हणजे खूप म्हणजे खूपच छान पूर्ण क्रिसमस थीम होती. आणि इथे जे फ्लॉवरपासूनचं जे हे डेकोरेशन सगळीकडे केलेलं आहे ते पूर्ण ह्या हॉटेलमध्ये म्हणजे जी डेकोरेशन केलं आहे ते सगळं ओरिजिनल फ्लॉवर्सने केलं आहे. अगदी छोट्या छोट्या फ्लॉवर्सपासून हे सगळे ओरिजिनल आहे. इथे बघू शकता छोटीशी सँटा ट्रेन जाते क्रिसमस ट्रीच्या राऊंडने. खूप क्यूट वाटत होतं हे बघायला तिथे आणि मुलं तर खूप एन्जॉय करत होती. वेगसमध्ये ह्या अशा मोठमोठ्या गाड्या वेगवेगळ्या प्रकारच्या खूप दिसत असतात. आणि आता आम्ही चाललोय बलाजिओ हॉटेलमध्ये जो शो असतो फाउंटन तो बघण्यासाठी. हा बघा, ह्याच्या आधी पण मी एक दोन वेळा दाखवले माझ्या व्हिडिओमध्ये ज्यावेळी मी वेगसला गेलेली, पण खूप छान शो असतो आणि इथे पण वेगवेगळ्या प्रकारचा शो असतो प्रत्येक वेळी. आणि आयफेल टॉवरपर्यंत वरपर्यंत हा फाउंटन जातो मध्ये मध्ये, म्हणजे ज्यावेळी हा शो चालू असतो त्यावेळी.
तर सगळ्यांना माहिती आहे, वेगस हे कसिनोसाठी खूप फेमस आहे. इथे लिगली म्हणजे तुम्ही गॅम्बलिंग करू शकता. तर हा सगळ्या हॉटेलमध्ये इथे असे मोठे मोठे कसिनो असतात.
Good morning. आता सुरू झाला आहे दुसरा दिवस आणि आज आम्ही इथे जाणार आहोत. एक खूप फेमस पॉईंट आहे Grand canyon. तर Grand canyon चं स्कायवॉक म्हण आहे, तर तिथे आज आम्ही जाणार आहोत. मी काय ह्यावेळी हॉटेलची टूर वगैरे दिली नाही, कारण नेहमीच देतो, तर तेच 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 पुन्हा काय दाखवायचं, म्हणून मी काय हॉटेलची टूर वगैरे नाही दिली. तर आता आम्ही सकाळी उठलो, म्हणजे मी उठले 6 वाजता. त्याच्यानंतर मग आम्ही सगळं आवरावर करून आत्ता वाजलेत 9, आम्ही रेडी झालो. चहा बनवला छानपैकी केटलमध्ये आणि ब्रेड चहा आम्ही सगळ्यांनी मिळून खाल्ला इथे. आणि आता मस्त निघू थोड्या वेळाने. बाहेर छान ऊन पडलंय. ते अनिकेत थोडं लास्ट आवरतायत. भोवी इथे आहे. अनिका कम here. Bhovi Anika इथे आहेत आणि ते माझ्या फ्रेंडच्या मुलाबरोबर प्ले करतायत इथे. अनिकेत इथे आहेत. सो आता आम्ही आलोय वेगस साईनच्या इथे, पण खूपच गर्दी आहे लाईनला. तर आमचे फ्रेंड एका दुसऱ्या शॉपमध्ये गेले, तर म्हणून आम्ही इथे थांबलोय. पण आम्ही काही लाईनमध्ये थांबू असं वाटत नाही, साईडला फोटो घेऊ, कारण ह्याच्या आधी 2-3 वेळा आलोय वेगसला. सो फोटो तर आहे तिथे. तर आम्ही वेगस जे आहे ते आहे नेवाडा स्टेटमध्ये, म्हणजे कॅलिफोर्निया स्टेट वेगळं आहे, नेवाडा वेगळा आहे. आणि आता हे Grand canyon जे आहे ते आहे ॲरिझोना स्टेटमध्ये. सो आता आम्ही नेवाडा बॉर्डर क्रॉस केली आणि आता आम्ही पोचलो ॲरिझोना स्टेटमध्ये. म्हणजे USA खूप मोठा आहे आणि खूप सारी स्टेट आहे तिथे. तर आता आम्ही आलो आहे ॲरिझोना स्टेटमध्ये आणि पूर्ण एकदम इथे व्हॅलीज आहेत सगळ्या आणि एकदम ड्राय एरिया आहे पूर्ण. आता आम्ही Grand canyon वेस्टला पोहोचलोय. 2.5 तासाचं ड्राईव्ह होतं नेवाडापासून एरिझोनापर्यंत. तर आता पहिला पॉईंट जो करणार आहोत त्याचं नाव आहे स्काय वॉक. तर तिथे जाण्यासाठी कार जात नाही तिथपर्यंत, तर पहिल्यांदा इथे कार पार्क करावी लागते आणि इथून बस टूर आहे आणि बसने घेऊन जातात तिथे. बसच्या लाईनसाठी आता आम्ही इथे उभी राहिलोय.
तर आता आम्ही स्कायवॉकसाठी बसची लाईन ही बघा, तिथे कार जात नाही, अशा मोठमोठ्या बस असतात तिथे आणि खूप बस सर्व्हिस चांगली आहे.
तर बसमधून जातेवेळी तुम्ही हा बघू शकता, हे आहे Grand canyon वेस्ट आणि हा पूर्ण असा व्ह्यू आहे Grand canyon वेस्टचा. Grand canyon हे खूप मोठं आहे. वेस्ट, त्याच्यानंतर साऊथ रिम, वेस्ट. तर इथे हे दोन पॉईंट आहेत, म्हणजे स्कायवॉकच्या आधी ईगल पॉईंट आहे आणि तो आहे तो स्कायवॉक आहे. स्कायवॉकमध्ये जातेवेळी तुम्हाला असे लाईन लाईनने घेऊन जातात आणि आतमध्ये लॉकर वगैरे तिथे तुम्हाला सगळं फ्रीमध्ये असतं. फोन वगैरे सगळं लॉकरमध्ये ठेवायचं, कारण स्कायवॉकवर फोटोग्राफी अलाउड नाही आहे. फोटो काढायचं असेल तर तिथे त्यांचे एम्प्लॉई असतात, तर आपण पे करून काढून घेऊ शकतो. इथे ह्यांच्या पुरातन काळी ज्या ज्या वस्तू वापरल्या जायच्या कशा, त्या सगळ्या तिथे लावलेल्या आहेत.
आम्ही आलोय त्याच्या पुढच्या पॉइंटला, ज्याचं नाव आहे गोहाना पॉइंट. आणि बस इथे कसं असतं, इथे बस टूर असते. सो बस घेऊन येतात प्रत्येक पॉईंटवरनं दुसऱ्या पॉईंटवर.
Grand canyon हे खूप मोठं आहे, 246 किलोमीटर लांब आणि 29 किलोमीटर रुंद असं आहे हे. आणि इथे लाल तपकिरी अशी ही खडकं आहेत मोठी मोठी आणि ही 20 लाख वर्षापूर्वी तयार झालेली आहेत. आणि हा जो पॉईंट दिसला तुम्हाला तो आहे ईगल पॉईंट, म्हणजे एकदम असा ईगलच्या आकाराचा आहे. आणि जो गोहाना पॉईंट आहे थोडं रिस्की आहे, म्हणजे तिथे कारण तिथे वॉल नाही आहे, त्यामुळे मुलांना तुम्ही खूपच जपावं लागतं. आम्ही पटापट फोटो घेतले आणि मागे आलो. आणि आतमध्ये इथे दिसते ती नदी आहे एकदम खोल दरीत, कोलोराडो नदी म्हणून नाव आहे त्या नदीचं. आणि हा बघू शकताय तुम्ही, आम्ही रिटर्न निघते वेळचा हा व्ह्यू आहे. मी बसमधून थोडंसं फिल्मिंग केलं, पण खूपच छान आहे Grand canyon, म्हणजे एक बघण्यासारखं ठिकाण आहे. आणि तिथे जायला जो मेन छान काळ आहे तो म्हणजे नोव्हेंबर टू फेब्रुवारी, कारण तिथे हीट जास्त असते.
तर आमचं मगाशी जेवलो वगैरे इंडियन रेस्टॉरंटमध्ये आणि तिथून ॲरिझोना टू आमचा कॅलिफोर्नियाचा प्रवास चालू झाला आहे. टोटल 6.5 तासांचा प्रवास आहे हा. थोडं अनिकेतला भारी पडते रात्रीचं ड्रायव्हिंग करायला, पण it's okay. उद्या तर संडे आहे. तर आता आम्ही मध्येच एक स्टॉप घेतला आहे, AMPM म्हणून शॉप आहे जे पूर्ण रात्रभर चालू असतं. बाकी तसे USमध्ये काय रात्रीचं चालू नाही मिळत. तर तिथे आता आम्ही थांबलोय जरा वेळ. अनिकेतने जराशी नॅप घेतली अर्धा तास आणि आता पुन्हा स्टार्ट करू इथून. Good morning. काल रात्री घरी यायला वाजले आम्हाला 2. एक मिनिट, किती होत आहे. तर आम्हाला रात्री घरी यायला 2 वाजले आणि त्याच्यानंतर आम्ही खूपच जास्त थकून गेलो होतो. नेहमी आम्ही सामान वर घेऊन येतो, तर काल आम्हाला एवढं थकायला झालेलं की मी अनिकेतला म्हटलं सामान राहू दे, आपण असे जाऊ वर आणि झोपू, कारण अनिकेत पण खूप थकलेले. 3 स्टेट, एरिझोना, नेवाडा आणि कॅलिफोर्निया एवढा ड्राईव्ह करून येईपर्यंत म्हणजे 7-7.5 तासाची जर्नी होती टोटल.
आणि मग आम्ही आलो, झोपलो आणि आता सकाळी 11 वाजता उठलो. त्याच्यानंतर पूर्ण घर आवरलं, कारण प्रत्येकाची तीच अवस्था असते, ज्यावेळी बाहेर जातो त्यावेळी सगळं इकडचं तिकडे झालेलं असतं. तर येऊन आम्ही पहिल्यांदा घर आवरलं. त्याच्यानंतर आता अनिकेत खाली गेले सामान आणायला, जे राहिलंय तिथे ते म्हणजे बॅगा वगैरे सगळं तिथेच ठेवलेलं. किचन वगैरे मी आता आवरलं. आता जेवणाची तयारी करते. भात लावलाय, वरण बनवेल, कारण ज्यावेळी आपण बाहेर असतो त्यावेळी बाहेरचं खाऊन कंटाळलेलो असतो आणि असं वाटतं कधी एकदा घरात येऊन आपण साधा आपला वरण भात खातोय असं. तर आता मी वरण भात करेन आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवू वगैरे. तर मी कालचा व्लॉग एंड नाही केलेला.
तर आता वाजलेत संध्याकाळचे 4 आणि सकाळपासून आमची काय काय कामं चालूच आहेत. लॉन्ड्री, त्याच्यानंतर क्लिनिंग, हे ते खूपच सारी कामं. उद्यापासून पुन्हा ऑफिसेस चालू. तर मुलांना तर सुट्टी आहे. आणि आता अनिका झोपली आहे, ती थकली 2 दिवस त्याच्यामुळे. आणि आता क्लायमेट म्हणजे खूप थंडी वाढली आहे एकदम. 3 वाजले की बाहेर नाही जाऊ शकत एवढी थंडी. 2 दिवस बरं वाटलं, जिथे गेलेलो तर तिथे छान क्लायमेट होतं, कारण तिथे ह्याच वेळी जाऊ शकतो. Death Valley, Grand Canyon, Zion National Park हे सगळे ठिकाणं जी आहेत ती खूप सुंदर आहेत आणि जायला म्हणजे हे ॲरिझोना वगैरे आहे ते थंडीमध्ये छान वाटतं. म्हणजे नोव्हेंबर टू फेब्रुवारी हा जो काळ आहे तो खूप छान आहे तिथे फिरण्यासाठी. पण इथे खूप थंडी आहे, 3 वाजता पूर्ण डोअर वगैरे बंद आणि आता एकदम अंधार झालेला आहे बाहेर. अनिकेत गेले सामान आणण्यासाठी कॉस्कोला ग्रॉसरी. तर चला आता मी चहा वगैरे ठेवते. पण ह्याचा आजचा जो व्हिडिओ आहे म्हणजे ही 2 दिवसाची आमची जर्नी दाखवली मी तुम्हाला. जेवढं मला फिल्मिंग करता येतं मुलांसोबत तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते, कारण अनिका तशी लहान आहे आणि अशा ठिकाणी म्हणजे ती खाली राहायला बघत नाही आणि सगळीकडे काय स्ट्रोलर हायकिंगला वगैरे आपण ज्यावेळी तिथे जातो तर सगळीकडे कुठे स्ट्रोलर घेऊन असणार, मग तिला उचलून घ्या वगैरे. तर त्याच्यात जेवढं मला फिल्मिंग करायला जमलं तेवढं मी केलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा जो आमचा ग्रँड कॅनियनची जी ट्रिप होती ती कशी वाटली हे नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.